मालकाला गरज आहे म्हणूनच विकायची. आता त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, लोक विचारणार काय गरज आहे, कशाला विकायचे एवढे मोठे घर या बजेटमध्ये. भरपूर असे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असाल, बरोबर ना? मंडळी, व्हिडिओ बघा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. टायटल किंवा त्या बोर्डमध्ये तुम्हाला काही कळणार नाही की का घर विकायचं आणि पुण्यामध्ये कुठला लोकेशन आहे. गरज माणसाला बघा, गरज माणसाला अर्ध्या रेटमध्ये पण विकायला भाग पाडतील, हे लक्षामध्ये असू द्या. मंडळी, हा जो व्हिडिओ असणार आहे बघा, इथं जे आपण बोलतो हे जे चॅनल आहे हे सगळ्यात प्रथम रिअल इस्टेटचा चॅनल आहे. इथं रिअल इस्टेटच्या घराबद्दलच आपण इथं माहिती देतो, बाकीचा टाइमपास करत नाही. जे पाहिजे ते सगळं काही इथंच आपल्याला भेटणार आहे. अहो प्रॉपर्टी, अहो इंडिव्हिज्युअल घर, फ्लॅट, जागा आणि शेती सुद्धा इथंच भेटती. म्हणूनच मी एकच बोलणार आहे, साधा सिंपल व्हिडिओ बनवतो, काही हायजॅक म्हणजे हाय लेवलचा व्हिडिओ बनवत नाही. जे काय असतो इथं एकदम स्पष्ट तुम्हाला सांगितलं जातो. मंडळी, एकच काम करायला लागतो, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागतो, माहिती आपल्याला प्रत्यक्षात भेटतच राहते. इथं जे काही बोलतो ते ठामपणे बिनधास्तपणे बोलत असतो, इथंच बोलत असतो. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. वन ओनरचा नंबर सुद्धा तुम्हाला इथंच भेटणार आहे. सगळं काही इथंच तुमच्यासाठी असणार आहे. फक्त एकच काम करायला लागतो, व्हिडिओ बघायला लागतो आणि संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला आजच्या या प्रॉपर्टीची सुरुवात करू, प्रारंभ करू आपण. पण इथं जे सांगणार तर ते दोघांसाठी असणार आहे. तुम्हाला घर विकायचं, जागा विकायची असेल तर तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ असणार आहे. कोणाला घर खरेदी करायचं असेल, पुण्यामध्ये घर खरेदी करायचं असेल किंवा पुण्याच्या बाहेर घर खरेदी करायचं असेल, जागा खरेदी करायची असेल तर त्या लोकांसाठी पण हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण आजची जी संधी आहे तुमच्यासाठीच असणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views या एकमेव असा रिअल इस्टेटचा चॅनल आहे जिथं रिअल इस्टेटचं नाव आहे, पण इथं आपण एजंटगिरी 2% कमिशनसाठी काय काम करत नाही. इथं डायरेक्टली थेट मालकांचे नंबर येतात. पण कसं कसं काय अहो जे बघणारे ताई दादा तुमच्यासाठीच बोलतो, या व्हिडिओला लाईक करा. बघा पहिला तर सबस्क्राईब करायचं चॅनलला आणि व्हिडिओला बघा खाली लाईकचा बटन आहे आणि एक गोडसं चांगलं कमिटमेंट तुम्ही करू शकता किंवा तुमच्या जो लोकेशन आहे तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघतात, कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे, तर तेवढं खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि या व्हिडिओला जेवढे लाईक असणार आहे, जेवढे कमेंट असणार आहे, हा व्हिडिओ ओनर पर्यंत पोहोचणार आहे. कारण की ओनरसाठी आज माहिती इथंच मी देणार आहे. बघा तुम्हाला पुण्यात असू द्या किंवा पुण्याच्या बाहेर असू द्या, एखादे जुने घर विकायचे असेल आणि ते विकले जात नसेल, प्रॉब्लेम काय माहिती का त्याच्यामध्ये नीट जाहिरात झालीच नसेल घराची बोला आणि त्याच्या लोकेशन वगैरे नीट सांगितलंच नसेल. भरपूर असे लोक जे आहे किंवा भरपूर अशा साईट आहे तिथं फक्त टायटलच द्यायला लागतो, बाकीचा व्हिडिओ कुठं गेला. अरे बघणारा माणूस एवढा लांबून बघणार, तो 200 किलोमीटर पण असू शकतो, 100 किलोमीटर पण असू शकतो, 1000 किलोमीटरच्या लांबून पण बघू शकतो किंवा परदेशातून पण बघू शकतो तुमची प्रॉपर्टी. पण नुसतं टायटल मध्ये काय दिसणार? त्याच्यासाठी सोल्युशन आहे आपल्याकडे, उपाय आहे. अहो व्हिडिओ जाहिराती करा डायरेक्टली आपल्या प्रॉपर्टीची, डायरेक्ट तुमच्या जो जुनं घर असणार आहे. बघा अजून एक सांगतो की तुम्ही किती लोकांना सांगू शकतात, एजंट ब्रोकर झालं, नातेवाईक मित्र मंडळी झाली, किती हजार लोकांपर्यंत पोहोचू शकतात, पण आपण लाखभर लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ जातात. त्याचं उदाहरण म्हणजे तुम्ही पाठीमागचे व्ह्यूज बघू शकतात, प्रत्येक व्हिडिओला किती आलेले आहे, प्रत्येक जे घर आहे वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती येतच राहतात. मंडळी स्पेशली आपला जो चॅनल सुरुवात केली होती आपण प्लॉटिंग पासून सुरुवात केली होती, बरोबर ना. प्लॉटिंग एवढे आपण सेल केले आणि जे बघणारे लोक होते तेच खरेदी करायला आलेले. आज पण आपल्याला एवढे मेसेजेस येतात व्हॉट्सअप वरती. हा व्हॉट्सअप वरती बघा तुम्ही मला माझा नंबर दिलेला आहे 90 वाला किंवा दुसरं साईजचा नंबर दिलेला असेल तर तिकडे तुम्ही हाय बोलून पण मेसेज केला तर तुम्हाला व्हॉट्सअपचा ग्रुपचा लिंक येणार आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि ग्रुपमध्ये प्रवेश करा. कारण की सगळ्यात प्रथम आपण ग्रुपला टाकतो. ओके, कुठला ग्रुप, व्हॉट्सअपच्या ग्रुपला आपण मेसेजेस टाकत असतो. नवीन नवीन प्रॉपर्टी आली किंवा मेसेज आला आपल्याला मालकाचा की आमचं घर विकायचंय, बरोबर ना. आणि तुम्ही मालक आहे तर तुमची जी प्रॉपर्टीची जाहिरात होणार तर वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात करणार आहे. आणि बघा ही फ्रीमध्ये नसणार आहे, हे जे व्हिडिओ बनवायचे काहीतरी चार्जेस असणार आहे.
एकच व्हिडिओ तुमचा कामाचा असणार आहे आणि तो खूप पॉवरफुल असणार आहे. तो बघा, जे घेणारे लोक असणार आहे, भले तुमच्या प्रॉपर्टीचा रेट काय पण असू द्या किंवा पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या बाहेर पण असू द्या, महाराष्ट्रामध्ये तिथली जी जागा विकायची, तिथला तुमचा घर विकायचं, त्यासाठी एक माध्यम आहे व्हिडिओ जाहिरातीचा. व्हिडिओ जाहिरात येणार आहे आणि डायरेक्टली कस्टमर जो आहे, घेणारा व्यक्ती, तो तुमच्या लोकेशन पर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण की तिथं त्याला संपूर्ण घर दिसलं तुमचा, किंवा जी जागा विकायची, जी शेती विकायची, ती संपूर्ण त्याला एका व्हिडिओमध्ये कळणार की ही एवढ्या एवढ्या रेटमध्ये किंवा हा घर एवढ्या एवढ्या बजेटमध्ये विकायचा आहे. आणि तो जो मालक असणार आहे तो डायरेक्ट तुमच्यापर्यंत, जो मालक तर तुम्हीच आहे, पण जो घेणारा व्यक्ती असणार आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार का? कारण की तुमचा नंबर आहे, तुमचा गुगल मॅप लोकेशन आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं काही जे घेणारा आहे व्यक्ती त्याला भेटू राहिलेले. आणि टायटल मध्ये आपले काय पण असू द्या, बघा आजचं पण टायटल बनवलेले घर विकायचं, अशा भरपूर प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या या व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे, भरपूर अशा आहे. आता हे जे टायटल जे काही दिलेलं असेल तर मी ह्याच्यावरती एक सांगतो, मी तुम्हाला एकदम क्लिअर क्लिअर सांगतो की बघा मंडळी, हे जे काही पण रेट असू द्या, काही रेट असू द्या, फक्त आपल्याला एवढं ठेवायचंय लक्षामध्ये की स्क्वेअर फीटच्या पर स्क्वेअर फीटच्या रेटने ही प्रॉपर्टी आपल्याला भेटणार आहे, पर स्क्वेअर फीटच्या रेटने. आता पर स्क्वेअर फीटच्या रेटने ही प्रॉपर्टी भेटणार म्हणजे अहो बांधकाम होणार आहे नवीन आपलं पर स्क्वेअर फीटच्या रेटने. मी बघा थोडस इथं तिथं होऊन जातो काहीतरी, पण व्हिडिओ बघितले ना मंडळी सगळं काही कळतो आपल्याला, एकदम आरामशीर कळून जातो. आता तुम्ही जे बघा मेन इम्पॉर्टंट काय आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय असणार आहे, अहो जागा असणार आहे ना. आता तुमच्याकडे तर जागा असणारच आहे, कुठं पण असणार आहे पुण्यामध्ये, इथं तिथं. तुम्हाला बांधकाम करायचे असेल तर तुम्हाला काय जोडायला लागणार तिकडं, 1500 गुणिले 1500 गुणिले 800 करा, 1500 गुणिले 400 करा, आणि जो काय आकडा येणार आहे तेवढंच खर्च बांधकामाला असणार आहे. वरती 2-4 लाख रुपये ठेवून टाकायचं, काहीतरी चांगलं अजून करायचं असेल तर एकदम व्यवस्थित. आणि बघायला गेलं तर आपल्याला बघा लोक जे आपले आजूबाजूवाले किंवा नातेवाईक आहे त्यांनी घर बांधलेलं असाल तर त्यांना आपण विचारलं की काय ताई दादा कितीचं झालं ते, तर ते तर पार 50-60 लाखाचंच बोलणार ते, कारण की दिसतो पण तसा भाऊ तसा, बरोबर ना. आणि बघा घर भरणीच्या वेळेला आपण लोकांच्या जातो प्रोग्रामामध्ये आणि तिथं सांगितलंच जातं आपल्याला की या रेटमध्ये एवढं वेळ लागला, एवढ्या ह्याच्यामध्ये आमचे बिल्डर लय भारी आहे, त्यांनी मस्त बनवून दिलं घर या बजेटमध्ये. उगीच कशाला कोणाच्या इकडं फसायचं, आपण आपलं डोकं लावायचं, यूट्यूबवरती जायचं, बघायचं पर स्क्वेअर फीटचे कसे काय हे बिल्डर लोक बांधतात घरं, ते पण तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती तर भेटणार आहे. आजकाल यूट्यूबवरती बिल्डर लोक पण व्हिडिओ टाकू राहिलेले, ते पण स्क्वेअर फीटच्या रेटने कसं काय बनतो बांधकाम, कसे काय विटा लावतात, कसं काय स्टील त्याच्यामध्ये वापरलं जातं, सगळ्या काही गोष्टी ते सांगतच असतात. आणि शेवटी माणूस बघा बघून बघूनच शिकतो, असं नाही की डायरेक्टली त्याच्या डोक्यामध्ये येणार आणि डायरेक्टली तो निघणारच, तसं नाही बघा. आणि अजून एक सांगतो, आपल्या या सध्याला आपल्या इथं प्लॉट आहे शिक्रापूरला आहे, चालू होणार आहे लवकरच, त्याचे प्रारंभ पण होणार आहे प्लॉटचं. आणि काही 7 लाख रुपयाचा रेट काढलेला आहे शिक्रापूरच्या इथं, तिथला पण एखादा गुंठा घेतलं आणि बांधकामासाठी डायरेक्ट आम्हाला पण बोललं तर आम्ही पण तुमचं 1500 बोला, 1600 बोला, जसं पाहिजे तसं तुमचं बांधकाम करून देणार आहे व्यवस्थित मध्ये. आणि बघा बरेचसे असे लोकल बिल्डर आपण धरतो, ज्यांना काम जमत नाही त्यांना आपण काम देऊन टाकतो आणि ते थोडेसे पैसे भेटले त्यांना आणि थोडंसं लॉस आलं तर ते पळून जातात, कारण की आपण नीट ॲग्रीमेंट नीट झालंच नाही आपलं, तर त्यामुळं पण प्रॉब्लेम होतो. पण आपल्या ऑफिसवरून तुम्हाला जे बिल्डर देणार आम्ही, जे काय बांधकाम विभागाचे लोक आम्ही तुम्हाला जे काय असणार माणूस बांधकाम करणारा तो देणार, तर त्याचं सगळं ॲग्रीमेंट वगैरे आम्ही करून घेणार आहे, करारनामा करून घेणार आहे. आणि स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत आमची नजर तिथं असणार आहे तुमच्या बांधकामाला आणि एकदम व्यवस्थित तुमचं बांधकाम होणार. पण शर्त कसे असणार आहे, नाही तर लोक येणार की आमचं घर बांधून द्या, आम्हाला बिल्डर द्या, तुम्ही नजर ठेवा, तर बिनपगारी फुल अधिकारी असं करू नका आम्हाला. बघा आमच्याकडून जेव्हा तुम्ही जागा घेणार तेव्हा आम्ही तुम्हाला हे सगळं करून देणार. भले तुम्ही 1 गुंठा घ्या, अर्धा गुंठा घ्या किंवा 2 गुंठे घ्या, तुम्हाला व्यवस्थित मध्ये एकदम चांगलं घर. आणि आज लांब नाही झालं, शिक्रापूर झालं, रांजणगाव झालं, सगळं पुण्यामध्ये हद्दीमध्येच येऊ राहिलेले आणि पार शिरूरपर्यंत मेट्रो पोहोचणार आहे. थोडंसं वेळ लागणार आहे त्याला, पण एवढे की एकदा मेट्रो आली तर मग पुणे काय, पुणे स्टेशन काय, सगळं जवळ जवळच असणार आहे, कारण की मेट्रोने आपण प्रवास करणार आहे. आणि जेवढी नगर रोडला गर्दी दिसती ती पण गुल होणार आहे, म्हणजे जाणार आहे ती पण गर्दी. कसं काय तिकडं पण ब्रिजचे कामं होणार आहे, 18 पदरीचे जे ब्रिज असणार आहे ते सगळं काही होणार आहे तिकडं. आणि आज परिस्थिती अशी आहे की आपण घाबरतो इथं जागा खरेदी करायला, तिथं जागा खरेदी करायला, तर घाबरायची वेळ नाही.
डॉक्युमेंटेशन असतात, 7-12 असतो, भले ते सामूहिकच असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि सिंगल 7-12चे जे असतात तर NA plot असतात, तर ते खूप महागच असतात, आपल्या पोहोचच्या बाहेरच असतात, तर तिथं आपण जाऊ शकत नाही. तर ॲग्रिकल्चरच घ्यायचं एखादा गुंठा, सामूहिक तर सामूहिक 7-12, ओके. आणि आपल्याला डायरेक्टली बघा डायरेक्टली 10 गुंठे सेपरेट 7-12 ॲग्रिकल्चरच आहे, कारण की शेती आहे. 11 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती आहे, पुणे सोलापूर रोडला आहे. आणि ही 10 गुंठ्याची शेती पाहिजे किंवा तिकडे एकर पाहिजे असेल तर त्यासाठी पण आपल्याकडे उपाय आहे. पुणे सोलापूर रोडला आपण जाणार, तिकडं तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दाखवणार. त्याचे 3000 रुपये आपला चार्जेस द्या तुम्ही आणि या आमच्या बरोबर पुणे सोलापूर रोडला. एक दिवस असा काढा की तुम्हाला खरंच इन्व्हेस्टमेंट करायचं कॅशमध्ये, डायरेक्टली सेपरेट 7-12 असणार आहे, शेतीचा दाखला भेटणार आहे. डायरेक्टली 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचे जे शेतीचे प्लॉट असणार आहे ते तुम्हाला भेटणार आहे. इन्व्हेस्टमेंट करून ठेवायला पाहिजे, नाही ठेवलं तर मग नंतर आपल्याला कसं काय आपण जाणार तिकडे राहायला, कसं काय ती जागा. अहो पैसे कमवायचे तर असंच करायला लागणार आहे. मंडळी भरोसा ठेवा, विश्वास ठेवा. आपण इथं जे काय सांगतो ना ते खूप इमानदारीने तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि राहिलं मालकांचे नंबर वगैरे, तर तुमच्या मदतीशिवाय ते काम होऊच शकत नाही. तर म्हणूनच वारंवार तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं जातं की व्हिडिओ बघा, त्याला लाईक करा, शेअर करा. शेअर नाही करायचं, कमीत कमी लाईक करा. आणि तुमचा जो लोकेशन असणार आहे पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या बाहेर परदेशातून बघत असाल तर तेवढं कमेंटमध्ये टाकून द्या. भेटू आपण. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.